कच्च्या रव्याला दुधामध्ये भिजवून आज आपण मधुर मस्त अशी रेसिपी तयार करणार आहोत. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी रवा मोजून घेते आहे. हा रवा जाड आहे, आपण जो उपम्यासाठी वापरतो तोच रवा आहे. जाड किंवा बारीक कुठलाही रवा घेऊ शकता. इथे मी तीन कप रवा मोजून घेतलेला आहे. अर्धा किलो हा रवा आहे. त्याचप्रमाणे इथे मी दोनशे ग्रॅम तूप घेतलेलं आहे. कपाने मोजलं तर हे सव्वा कप तूप आहे. यानंतर यामध्ये आपण तूप घालणार आहोत. तर हे तूप जे आहे ते आपण लागेल तसंच वापरणार आहोत. तर इथे चार ते पाच चमचे आपण इथे तूप घालूया. रवा हा मी जो वापरलेला आहे तो कच्चाच रवा आहे, भाजलेला रवा नाही आहे. आता यामध्ये थोडंसं चिमूटभर मी मीठ घातलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. इथे मी घेतलेला आहे ओला नारळ आणि हा मी खोवून घेतलेला आहे. तर एक कप मी मोजून घेतलेला आहे ओला नारळ. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर ह्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी मोजून घेते आहे दूध. सुरुवातीला मी एक कप दूध घेतलेलं आहे. हे दूध गरम करून थंड केलेलं नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे. आणि आता हा रवा जो आहे तो आपल्याला दुधामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तर मी या पद्धतीने थोडं थोडं करून दूध घालते आहे. रवा आणि नारळ याचं जे मिश्रण आहे ते चांगलं दुधामध्ये भिजलं पाहिजे, इथपर्यंत दूध आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून दूध ह्यामध्ये घातलेलं आहे. एक कप दूध आता संपलेलं आहे आणि आता पुन्हा मी पाव कप दूध घेतलेलं आहे. हे मलाई सकट दूध घेतलेलं आहे मी. आणि आता बघा मस्त असा रवा जो आहे तो एकदम मऊ स्मूथ झालेला आहे. असंच आपल्याला हा रवा भिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा रवा भिजवून झालेला आहे. यावर आपण झाकण ठेवूया आणि ह्याला दहा मिनटं आपण भिजवत ठेवूया. तोपर्यंत आपण इथे साखर जी आहे ती बारीक करून घेणार आहोत. तर इथे मी दीड कप साखर घेतलेली आहे, कारण तीन कप आपण रवा घेतलेला आहे. तर रव्याच्या अर्धा पट आपल्याला साखर घ्यायची आहे आणि वजनी मोजलं तर ही सव्वा तीनशे ग्रॅम साखर आहे. त्यानंतर आठ ते दहा वेलची मी घेतलेली आहेत आणि ही वेलची पण आपण साखरेमध्येच घालूया आणि ह्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर साखर इथे मी बारीक करून घेतलेली आहे, याला आपण बाजूला ठेवून देऊया. आता इथे दहा मिनटं झालेली आहेत आणि आपण रवा बघूया. तर रवा मस्त असं फुलून आलेला आहे, एकदम सॉफ्ट झालेला आहे हा रवा. तर आता ह्या पिठाचं तुम्ही जाड अशी भाकरी लाटून ह्याला तव्यावर शेकून याचे तुम्ही लाडू तयार करून घेऊ शकता. इतका मस्त हा रवा चांगला फुलून आलेला आहे. पण आज मी तसं न करता हा रवा चांगला असा आपण कढईमध्येच भाजून घेणार आहोत. तर इथे आता मी चार पाच चमचे तूप कढईमध्ये घालणार आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये ड्रायफ्रूट्स जे आहेत ते मी चांगले फ्राय करून घेणार आहे. तर इथे मी काही काजूचे तुकडे आणि काही बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. आता ह्याला मी चांगलं एक मिनिटभर सारखं परतून घेते आहे. जास्त त्याचा रंग बदलायचा नाही आहे. रंग न बदलता आपण मस्त असे तुपामध्ये काजू आणि बदामाचे तुकडे तळून घेतलेले आहेत. तर ह्याला एका वाटीमध्ये काढून बाजूला ठेवून देऊया. उरलेलं जे तूप आहे त्या तुपामध्ये हा भिजलेला रवा आपण घालणार आहोत आणि मग ह्याला आपण मस्त असं अगदी सुटसुटीत होईपर्यंत छान असं भाजून घेणार आहोत. तर इथे सर्व रवा मी तुपामध्ये घातलेला आहे आणि आता ह्याला उलट सुलट करत करत परतत परतत मी ह्याला चांगलं भाजून घेणार आहे. या पद्धतीने ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस करताना आपल्याला गॅसची आच जी आहे ती मध्यम आच ठेवायची आहे. वीस मिनटं झालेले आहेत आणि रवा बघा मस्त असा फुललेला आहे. अजूनही हा रवा जो आहे तो चांगला भाजला गेला नाही आहे. चांगला भाजेपर्यंत आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. रवा चांगला सुटसुटीत झाला पाहिजे. आता बघा हा रवा जो आहे तो चांगला सुटसुटीत झालेला आहे, म्हणजे समजायचं की आपला रवा जो आहे तो चांगला भाजून झालेला आहे. आणि मला इथे अर्धा तास लागलेला आहे हा रवा सुटसुटीत होईपर्यंत. मी व्यवस्थित मंद आचेवर चांगला ह्याला भाजून घेतलेला आहे. आता रवा जो आहे तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये थोड्याशा गुठळ्या देखील आहेत, जरी हा सुटसुटीत दिसत असला तरी. त्यामुळे ह्याला सुटसुटीत करून घेण्यासाठी मिक्सरला आपल्याला ह्याला एकदा फिरवून घ्यावं लागेल. तर इथे मी आता रवा हलकासा थंड करून घेतलेला आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण ह्याला बारीक करून घेऊ. हाताने पण करू शकता, पण मिक्सरला केल्याने झटपट होईल, त्यामुळे मी एकदा मिक्सरला फिरवून घेते. या पद्धतीने थोडं थोडं करून हे मिश्रण आपण घालूया आणि मिक्सरला हे फिरवून घेऊया. तर इथे बघा मी एकदाच हे मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी हा रवा जो आहे तो चांगला बारीक करून घेतलेला आहे. आणि आता तुम्ही बघू शकता कच्चा रवा आणि भाजलेला रव्यामध्ये फरक आहे. रवा मी व्यवस्थितच भाजून घेतलेला आहे. ह्याचा कलर बदलेपर्यंत आपण रवा चांगला ह्याला भाजून घेतलेला आहे. तर आता हे आपलं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित थंड झालेलं आहे, बारीकही करून घेतलेला आहे आणि रवा बघा किती सुटसुटीत तयार झालेला आहे. आता हा रवा जो आहे तो मस्त असा मऊसूत तयार झाला आहे, कारण आपण दुधामध्ये भिजवलेला आहे. पिठी साखर जी आपण तयार करून घेतली होती ती आपण ह्यामध्ये सर्वच घालणार आहोत, कारण आपण ते मोजूनच घेतलं होतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. मिक्स करून झालेला आहे. सर्व पिठी साखर मी व्यवस्थित एकजीव करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे, तर तूप एकदाच घालू नका, लागेल तसं तूप ह्यामध्ये आपल्याला वापरायचं आहे. तर मी थोडं थोडं करून ह्यामध्ये तूप घालते आहे आणि अंदाज घेत घेत आपण हे तूप व्यवस्थित लाडू वळेपर्यंत घालणार आहोत. तर सुरुवातीला मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
या पद्धतीने मी ह्याला मिक्स करून घेतलेला आहे. आता बघा, पुन्हा मी ह्यामध्ये तूप घालते आहे. असं थोडं थोडं करून तूप घाला, नाहीतर जास्त तूप झालं तर मग लाडू व्यवस्थित होणार नाही. त्यामुळे मग तूप जे आहे ते थोडं थोडं करूनच घाला, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. आता ड्रायफ्रूट्स जे आपण फ्राय करून घेतले होते ते देखील मी ह्यामध्ये घातलेले आहेत. वेलची तर आपण साखरेमध्येच घातली होती. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आवश्यकता वाटली तर ह्यामध्ये अजून तूप घालायचं. तर इथे सर्वच तूप आपल्याला लागणार आहे, त्यामुळे सव्वा कप आपण तूप घेतलेलं आहे, म्हणजे ग्रॅमने मोजलं तर दोनशे ग्रॅम तूप आपण इथे वापरलेलं आहे. आणि आता बघूया आपण की ह्याचा लाडू वळतो किंवा नाही. तर इथे आता आपण पहिला लाडू वळवून घेतोय. चांगलं प्रेस करून घ्यायचं. तर इथे आपल्याला पाक करण्याचं टेन्शन नाही आहे, लाडू बिघडण्याचं टेन्शन नाही आहे. अगदी मऊसूत मस्त असा लाडू तयार होतो. आणि इथे बघा, मस्त असा हा लाडू तयार झालेला आहे. अगदी मऊसूत, तोंडात टाकताच विरघळेल असा रव्याचा लाडू मस्त असा तयार झालेला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व लाडू आता तयार करून घेणार आहे. लाडू अगदी सहजपणे वळतात, खायला एकदम स्वादिष्ट हे लाडू तयार होतात आणि व्यवस्थित आठ दहा दिवस टिकतात. दुधात असल्यामुळे ते खराब होत नाहीत लवकर, कारण आपण त्याला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. घेतलेल्या साहित्यापासून मध्यम आकाराचे पंचेचाळीस लाडू तयार झालेले आहेत. मस्त मऊसूत लाडू बघा इथे तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.